आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिजी नरंद आतमध्ये तिचा नवळ आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलं तीन तीन त्या मी सोडल्या तीन ना सहा सोडा मुसक्या रंगूनच त्याला आम्हाला म्हटलं हो आज मी जाहीर करून टाकतो तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हा कालपट्टी केलेली आहे असली नालायक वाटतं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबांच्या दारात दहादा जाईल पण असल्याच्या दारात जाणार ना नाही आणि कुशा अध्यक्ष अनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागवा जर कुठे त्यांचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही येणार नाही शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत काय आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत बळी बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत म्हटल्या महिलेचे वडील आनंदराव सायनराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संपमानासाठी सुटून दिले कशी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडं वगैरे केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी त्याला सांगितलं तो म्हणून करून परत काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पीपी चिंचवडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरन आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पण पळून पडून कुठं जातोय हळूहळू कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या मी सोडल्या तीन ना सहा टीम सोडा राम त्याला आणा म्हणतात पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार माझा काय समज आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न दिलेला किशोराच्या घरात लग्न दिला प्रेमापुटी बोलत जावं लागते जी पी नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्यांनी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाच्या लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक के वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे तिला चांगलं प्रस्ताव तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि हुशांत चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला कसावर लाटवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही घेणार नाही मीडियाला ना अधिकार दिलाय नोकरीचा कुणाची पण लावं घेताय अरे उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा की था। चावी मला माझ्या चावयला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा मागू होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देताय का बळजबरींना घेत आहे नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हटलं बळजबरींना घेतलं तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं नाव कडक वाटतंय तरी देखील माझी बातमी करत नाही खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काम बोलतो त्याच्यात पाच पैसे पुढे कामिंद नाही चारचा पण मिळाला नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नदीच झालं दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी काही ते वकील नाही आहे नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती पाच पाच बरं मी सगळ्यांना काही सांगायचं कारण मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडे वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायाचा लागत त्याच्यातलं सुटता का मला आज मी जाहीर करून टाकतो तो, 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 नाई, पर तो तर कला माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असतील तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नानायज माणसो माझ्या पक्षात नको काय ना गरज नाही गरीबाच्या दारात धादा जाईल पण असल्यांच्या दारात जाणार पण कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो की बा तू काय करते काय तू करू बरं त्यांनी बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुराध्व पण संबंध नाही फक्त लग्नाला हजार हल्वेच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागेला छान नातं म्हणून आलो तर समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला जरी तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपद काय फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायनराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुकरून दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घातल्यानंतर एक की म्हणून एक की म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे मी चुकायला सांगतो चू केली तर माझा जवळचा असेल तर मी टायर पोलिसांना करतो याला टायरमध्ये सोडू नको सांगायला हे आपण सगळे बघत आलेले म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालत